नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं GAT Support YouTube चॅनलमध्ये. विभागीय शिक्षण उपसंचालक, पुणे विभाग, पुणे 1 या कार्यालयाचे पत्र दिनांक 18 नोव्हेंबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आले आहे. सदरील पत्र हे प्राचार्य, सर्व कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक, वरिष्ठ महाविद्यालय, संलग्न कनिष्ठ महाविद्यालय, पुणे विभाग, पुणे यांच्यासाठी निर्गमित करण्यात आला आहे. पत्राचा विषय आहे सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाकरिता अंशतः अनुदानित 20% व 40% उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता ऑफलाईन पद्धतीने करणेबाबत. मित्रांनो, राज्यातील अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयांना अनुदानाचा वाढीव टप्पा 1 जून 2024 पासून देण्याचे शासन निर्णय निर्गमित झाले आहे. त्यास अनुसरून 2024-25ची संच मान्यता निर्गमित करण्यासंदर्भात शासन स्तरावर हालचाली सुरू झाल्या आहेत. त्या संदर्भातील हे महत्त्वाचे पत्र निर्गमित करण्यात आले आहे. पाहूया या पत्रामध्ये काय म्हटले आहे ते. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये आपणास कळविण्यात येते की सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाकरिता उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता ऑफलाईन पद्धतीने करणे आवश्यक आहे. त्यानुसार आपल्या जिल्ह्यातील सहाय्यक शिक्षण उपनिरीक्षक यांना टप्पा क्रमांक 1 नुसार शिबिराचे आयोजन करून संच मान्यतेची प्राथमिक तपासणी करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. आपल्या जिल्ह्यातील सहाय्यक शिक्षण उपनिरीक्षक यांनी केलेल्या नियोजनाप्रमाणे टप्पा क्रमांक 1 नुसार कार्यवाही करून आपल्या जिल्ह्यातील दिनांका दिवशी उपस्थित राहून आपल्या कनिष्ठ महाविद्यालयाची संच मान्यतेची प्राथमिक तपासणी करून घ्यावी. टप्पा क्रमांक 1, सहाय्यक शिक्षण उपनिरीक्षक माध्यमिक, जिल्हा परिषद पुणे, अहमदनगर, सोलापूर यांनी त्यांच्या जिल्ह्यातील सर्व कनिष्ठ महाविद्यालयाचे दिनांक 25/11/2024 ते दिनांक 29/11/2024 या कालावधीत संच मान्यतेसाठी आवश्यक असलेली सर्व कागदपत्रे शासन निर्णयामध्ये दिलेल्या विहित नमुन्यातील अद्ययावत केलेले जनरल रजिस्टर प्रमाणे तपासून घ्यावीत व त्याचे प्रमाणपत्र संबंधित सहाय्यक शिक्षण उपनिरीक्षक यांच्या स्वाक्षरीने प्रस्तावासोबत सादर करावेत. सहाय्यक शिक्षण उपनिरीक्षक यांनी शाखानिहाय, तुकडीनिहाय तपासलेली विद्यार्थी संख्या आणि सरळ प्रणालीमध्ये नमूद केलेली विद्यार्थी संख्या एकसारखी असणे आवश्यक आहे. संच मान्यतेसोबत शैक्षणिक वर्ष 2013-14, 2022-23 व 2023-24 ची संच मान्यतेची प्रत सादर करावी. कनिष्ठ महाविद्यालयाचे शाखानिहाय वेळापत्रक सादर करावे. विद्यार्थीनिहाय, विषयनिहाय शिक्षकांना दिलेल्या कार्यभाराचा तक्ता शिक्षकांच्या नावानिशी व प्रकारानिशी सादर करावा. माध्यमिक विभागाकडील कार्यभार देऊन उच्च माध्यमिककडील पदे पूर्णवेळ करू नयेत. त्याप्रमाणे उच्च माध्यमिक विभागाकडील कार्यभार माध्यमिक विभागाकडे देऊ नये. प्रस्तावासोबत विद्यार्थी संख्या सरळ प्रणाली 2024-25च्या हार्ड कॉपीसह सादर करावी. त्याशिवाय संच मान्यता केली जाणार नाही याची नोंद घ्यावी. सन 2024-25च्या संच मान्यतेसाठी सरळ प्रणालीतील आधार व्हॅलिड विद्यार्थी संख्या धरूनच संच मान्यता करण्यात येणार असल्याने ऑनलाईन आधार व्हॅलिडेट रिपोर्ट सादर करणे बंधनकारक आहे.
शैक्षणिक वर्ष 2024-25ची संच मान्यताबाबत कॉलेजनिहाय डाटा व सांख्यिकी माहिती शासनास हवी असल्यामुळे प्रत्यक्ष शिबिराच्या ठिकाणी संगणकावर ऑनलाईन माहिती भरून त्यानंतरच संच मान्यता प्रत प्रिंट काढावी. त्या व्यतिरिक्त आवश्यक ती सर्व माहिती घेऊनच उपस्थित राहावे. शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये संस्थेचे कार्यरत असलेले संचालक मंडळ, त्याचा कार्यकाल व माननीय धर्मादाय आयुक्त यांचे परिशिष्ट अ ची साक्षांकित प्रत, बदल अहवाल, चेंज रिपोर्ट प्रत सादर करावी. शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये पूर्णवेळ, अर्धवेळ प्रघता नियुक्तीबाबत कोणताही वाद, न्यायालयीन प्रकरण सुरू नसल्याबाबतचे प्रमाणपत्र प्राचार्य यांनी सादर करावे. शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये पूर्णवेळ, अर्धवेळ प्रघता नियुक्तीबाबत कोणताही वाद, न्यायालयीन प्रकरण सुरू असल्यास प्रकरण नियुक्ती, नियुक्ती रद्द करण्याबाबत संचालक मंडळातील वादाबाबत आहे याची थोडक्यात माहिती प्रत सादर करावी. संस्थेत वाद असल्यास सादर केलेल्या प्रस्तावातील सर्व माहिती बिनचूक बरोबर असल्याबाबत प्राचार्य यांनी हमीपत्र सादर करावे. त्याचप्रमाणे संस्थेतील वादामुळे प्राचार्य यांनी त्यांच्या अधिकारात केलेल्या सर्व नियुक्त्याबाबत प्राचार्य व्यक्तिशः जबाबदार असल्याबाबत प्रमाणपत्र सादर करावे. प्राचार्य यांनी सादर केलेल्या माहितीबाबत भविष्यात काही न्यायालयीन प्रकरण, तक्रारी उद्भवल्यास त्यास प्राचार्य व्यक्तिशः जबाबदार असल्याबाबतचे प्रमाणपत्र सादर करावे. शिबिराच्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने तयार केलेल्या संचमान्यता प्रत तपासल्यानंतरच अंतिम प्रत 4 काढल्याबाबत आदेशित केले जाईल. पटपडताळणी व संचमान्यतेसाठी 30 सप्टेंबर 2024ची विद्यार्थी संख्या ग्राह्य धरावी. माहे फेब्रुवारी 2024, पेड इन मार्च 2024चे वेतन देयकाची प्रत सोबत आणावी. तसेच खालील प्रपत्र अ मधील माहिती अचूक भरून प्राचार्यांनी त्याची पडताळणी करून स्वाक्षरी व शिक्क्यासह सादर करावी. प्रपत्र अ: इंडेक्स नंबर, युडायस क्रमांक, कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव, संस्थेचे नाव, शिक्षकाचे नाव, अध्यापनाचा विषय, शिक्षकाचा संवर्ग. संचमान्यतेस येताना प्राचार्य, लिपिक, संगणकीय ज्ञान असलेल्या कर्मचारी यांनी उपस्थित राहावे. अनावश्यक व्यक्ती किंवा कर्मचारी शिबिर ठिकाणी आणू नये. ज्या वरिष्ठ महाविद्यालय, माध्यमिक संलग्न कनिष्ठ महाविद्यालयात शिबिराचे आयोजन केलेले आहे, सदर महाविद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय आपणास विविध सोयी उपलब्ध करून देतात. त्याचा योग्य आणि जबाबदारीने वापर करण्याची जबाबदारी प्राचार्य, लिपिक यांची राहील. सोबत जोडलेल्या तपासणी सूचीप्रमाणे संचमान्यता प्रस्ताव सादर करावा. संबंधित कनिष्ठ महाविद्यालयाने संचमान्यतेच्या प्रतीची हार्ड कॉपी काढण्यासाठी A4 कागदाची व्यवस्था स्वतः करावी. ज्या कनिष्ठ महाविद्यालयात संचमान्यता शिबिर आहे त्यांच्याकडे A4 कागदाची मागणी करू नये, असे आदेश डॉक्टर ज्योती सोळंकी, सहाय्यक संचालक यांनी दिले आहेत. मित्रांनो, ही PDF आपणास हवी असल्यास सदरील PDF ही आमच्या शासन निर्णय व परिपत्रक या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्या ठिकाणाहून आपण ही PDF download करून घेऊ शकता.